मीच होणार Home Minister.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Sushant Zodge. मीच होणार Home Minister म्हणजे काय? तर मित्रांनो, मीच होणार Home Minister म्हणजे तुमच्या फॅमिली सोबत खूप साऱ्या गप्पा आणि धमाल मस्ती.
नमस्कार मित्रांनो, मी जितेश आशा राजेश. तर तुम्हाला मित्रांनो प्रश्न पडला असेल की मीच होणार Home Minister म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. तर मीच होणार Home Minister म्हणजे मुंबईचा वडापाव, पुणेरी मिसळ ते कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा अशा विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची खाद्य भ्रमंती. तुमचा एखादा बिझनेस आहे, तुम्हाला तो प्रमोट करायचा आहे आणि महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. अहो मंडळी, मग वाट कसली बघताय? मीच होणार Home Minister हे माध्यम तुमच्यासाठीच आहे. तर तुम्हाला या कार्यक्रमाचा जर भाग व्हायचा असेल तर त्यासाठी फार काही करायची गरज नाही मित्रांनो. तर तुम्हाला फक्त खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. मीच होणार Home Minister उत्सव गृहिणींचा सन्मान, उद्योजकांचा म्हणजे तुमच्या बिझनेसचं प्रमोशन.
मीच होणार Home Minister म्हणजे मित्रांनो तुमच्या एखाद्या YouTube चॅनलचं प्रमोशन.
मीच होणार Home Minister म्हणजे तुमच्या कुटुंबासोबत खूप साऱ्या गप्पा, खूप सारे गेम्स आणि धमाल मस्ती.
अरे हो मित्रांनो, या दोघांपैकी तुमचं काही नसेल तरी मनोरंजनासाठी तुम्ही या कार्यक्रमाचा भाग होऊ शकता. तर मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला एखाद्या छानपैकी कुकिंग करून दाखवायला लागेल हा मित्रांनो.
त्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झाल्याबद्दल तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्ही या सन्मान चिन्हाचे मानकरी होऊ शकता.
होऊ शकता.
तर फार आता वेळ घालवू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन
आणि लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक नक्की करा, म्हणजे जसं आम्ही व्हिडिओ एखादा आम्ही टाकला तुम्हाला नोटिफिकेशन पहिलं मिळेल. तर तोपर्यंत
धमाल करा, मस्ती करा आणि मजा करा.
आणि मजा करा.
बाय.